बातमी आहे राज्य मंत्रिमंडळ विस्ताराची, ज्यात पुणे जिल्ह्यातून तीन आमदारांच्या नावाची जोरदार चर्चा सध्या सुरू आहे. राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार लवकरच होणार असल्याचं समजत आहे. याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील लवकरच मंत्रिमंडळाचा विस्तार करू असे सांगितलंय. या मंत्रिमंडळ विस्तारात पुण्यासाठी दोन ते तीन मंत्रिपद दिले जाण्याची शक्यता आहे. मंत्रिपदासाठी पुण्यातील तीन आमदारांच्या नावाची सध्या जोरदार चर्चा आहे. यासाठी भाजप आमदार माधुरी मिसाळ, दौंडचे आमदार राहुल कुल आणि पिंपरी चिंचवड भाजप शहर अध्यक्ष आमदार महेश लांडगे यांची नावे समोर आली आहेत. मंत्रिमंडळात विस्तारात आगामी निवडणुका लक्षात घेऊन ग्रामीण आणि शहरी भागाचा समतोल साधेल अशा पद्धतीने वाटप केले जाणार आहे. तसेच शिंदे गटातून अनिल बाबर, भरत गोगावले, संजय रायमुलकर, अपक्ष आमदार बच्चू कडू, संजय शिरसाट, प्रताप सरनाईक आणि योगेश कदम यांच्या नावांचीही चर्चा आहे. दरम्यान शिंदे फडणवीस सरकार सत्तेत आल्यापासूनच आमदार बच्चू कडू यांचे नाव मंत्रिपदासाठी चर्चेत आलंय. बच्चू कडू यांनीही याबाबत अनेकदा युती सरकारला घरचा आहेर देत आपली भूमिकाही उघडपणे मांडली आहे. त्यामुळे त्यांना आणखी एक संधी देण्यात यावी असा त्यांचा आग्रह होता. याबाबत जाहीरपणे त्यांनी आपली भूमिका मांडली आहे. त्यामुळे बच्चू कडू यांना अखेर संधी मिळणार असल्याचे सांगण्यात येत आहे. पण पुणे जिल्ह्यातून नक्की कोणत्या आमदाराला संधी मिळते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.